चला तर आज बनवूया बेसन पिठापासून ढोकळा, मऊ लुसलुसीत आणि दहा मिनिटामध्येच. एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आणि त्याच वाटीने पाणी घ्यायचं, अर्धी वाटी. मिक्सरचं भांडं घ्यायचं, चवीनुसार मीठ आणि त्याच चमच्याने दोन चमचे साखर आणि त्याच चमच्याने निंबूसत्व घ्यायचं पाव चमचा. आणि त्याच चमच्याने दोन चमचे तेल टाकायचं. आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि असं पांढरं शुभ्र मिश्रण असं तयार होतं. आणि यामध्येच आता आपण बेसन पीठ टाकायचं, हिंग आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं. इकडे ढोकळा लावायच्या भांड्याला तेल लावून घ्यायचं, ताटामध्ये करा किंवा आणि आता जास्त पातळ नाही जास्त घट्ट नाही असं ठेवायचं. लागलं तर एखादी दोन चमचा टाकायचं पाणी आणि काढून घ्यायचं एका भांड्यामध्ये. आणि त्यामध्ये आता सोडा पाव चमच्यापेक्षा थोडा जास्त आणि त्यावर थोडंसं पाणी टाकायचं, भांडं विसळून घ्यायचं.
आणि सोडा टाकल्यानंतर लगेच आपल्याला ताटामध्ये टाकायचं आहे. हे बघा किती छान फुलून आलंय सोडा टाकताच. फुलल्यानंतर लगेच टाकायचं आणि गॅसवरती पाणी उकळत ठेवायचं अगोदर. सोडा टाकल्यानंतर लगेच गॅसवरती ठेवायचं भांडं. आणि आता पाणी उकळलंय, त्यामध्ये एक प्लेट ठेवायची आणि प्लेटवर ढोकळ्याचं भांडं ठेवून द्यायचं आणि त्यावर झाकण ठेवायचं. दहा मिनिटामध्येच ढोकळा तयार होतो. हे बघा किती छान झालाय आणि सुटलाय तो भांड्याला. सुरीला लागलं नाही समजायचं ढोकळा झालाय. थंड होऊ द्यायचं. ढोकळ्यावरती तडका टाकायचा आहे. जिरं, मोहरी, आवडीनुसार मिरच्या टाकायच्या हिरव्या, कढीपत्ता, चवीनुसार मीठ टाकायचं. त्यामध्ये कोथिंबीर, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं, दोन तीन चमचे. त्यामध्ये साखर टाकायची. पूर्ण आटून गेलं आहे पाणी, परत टाकायचं. आपल्याला थोडंसं पाणी पाहिजे. आणि ढोकळा आता थंड झाला आहे. कट करून घ्यायचा ढोकळा थंड झाल्यावर. आणि त्यावर आता तडका टाकायचा. आणि पाणी टाकायचं थोडंसं. रस्सा केला आहे आपण थोडासा. हे बघा किती छान झाला आहे, मऊ लुसलुसीत. आणि एकाच पिठापासून, बेसन पिठापासून. आणि झटपट होणारा या ढोकळा. तुम्हाला तर नक्की आवडेल, नक्की करून बघा ढोकळा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.